नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात सर्वांचं सर्वच पक्ष व्यस्त आहेत, तर मतदारांना आकर्षित करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदीसह अनेक प्रमुख नेते प्रचार करत आहेत. अशातच महायुतीचा जागा वाटपावरून निर्माण झालेले तिढा अखेर सुटला आहे. तर मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे जा जोगेश्वरी पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार रवींद्र रवींद्र वायकर यांना उमेदवारी जाहीर झाली. तर शिवसेनेने सोशल मीडियावर माध्यमातून ही माहिती दिली आहे. तर मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघ हा अतिशय महत्त्वाचा मतदारसंघ आहे. त्यामुळे या मतदारसंघातून कोणता पक्ष निवडून निवडणूक लढणार याबाबत एकमत होऊ होत नव्हती. त्यामुळे या जागेवर उमेदवार जाहीर करण्यास उशीर झाला होता. मात्र आता ही जागा शिवसेनेला मिळाली आहे. तसेच रवींद्र वायकर यांच्या नावाची अधिकृत घोषणाही झाली आहे. आता बुधवारी वायकर हे अर्ज दाखल करण्याची माहिती समोर आली आहे. तर मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अमोल कीर्तीकर यांना मैदानात उतरले आहे. त्यामुळे आता रवींद्र वायकर आणि अमोल कीर्तीकर यांच्यात थेट सामना रंगणार आहे. वायकर यांना उमेदवारी मिळाल्याने शिवसेना विरुद्ध शिवसेना म्हणजेच मशाल विरुद्ध धनुष्यबाण असा सामना रंगणार आहे. त्यामुळे या निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.